सव्वीस जानेवारी निमित्त भव्य फेस्टिवल धमाका. पाच दिवस फायद्याचे, पाच दिवस भरपूर खरेदीचे. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा. काठपदर सिल्क साडी दोनशे नव्याण्णव पासून, सिल्क चुडीदार थ्री पीस तीनशे एकोणपन्नास पासून, कॅज्युअल शर्ट दोनशे एकोणपन्नास पासून, सिगार पॅन्ट एकशे एकोणपन्नास पासून यासह असंख्य ऑफर्स भरपूर व्हरायटीत उपलब्ध. दोन हजार सातशेच्या खरेदीवर आकर्षक गिफ्ट ऑफर सव्वीस जानेवारी ते तीस जानेवारीपर्यंत आमच्या सर्व मिनी स्टोअरमध्ये उपलब्ध. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
विद्यार्थिनींच्या हस्ते ध्वजारोहण, भिलवडी व्यापारी संघटनेचा स्तुत्यप्रिय उपक्रम. माझी आज स्वप्नपूर्ती झाली आहे. प्रत्येकाला ध्वजारोहणाचा सन्मान मिळावा अशी इच्छा असते. शालेय जीवनात पंधरा ऑगस्ट व सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनी होणारे ध्वजारोहण अनेक वेळा पाहिले आहे. त्यावेळी आपल्याला देखील ध्वजारोहण करायला मिळावे अशी मनाची इच्छा व स्वप्न होते. ते आज भिलवडी व्यापारी संघटनेच्या उपक्रमामुळे पूर्ण झाले, असे भावोद्गार शैलजा चव्हाण यांनी काढले. त्या भिलवडी येथे भिलवडी व्यापारी संघटनेच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या प्रजासत्ताक दिन कार्यक्रमादरम्यान बोलत होत्या. भिलवडी तालुका पलूस येथे भिलवडी व्यापारी संघटनेच्या वतीने प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन व सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनी राजकीय तसेच विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते ध्वजारोहण न करता भिलवडी येथे शिक्षण घेणाऱ्या दहावी व बारावी या इयत्तेमध्ये सर्वप्रथम येणाऱ्या तसेच गावाचे नाव रोशन करणाऱ्या गुणवंत विद्यार्थ्यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्याची परंपरा भिलवडी व्यापारी संघटनेने सुरू केली होती. त्या पार्श्वभूमीवर पंचाहत्तराव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त दक्षिण भाग सोसायटी इमारतीसमोर उद्योजक गिरीश चितळे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून ध्वजपूजन करण्यात आले. तसेच एम पी एस सी परीक्षेमध्ये मुलीत राज्यामध्ये प्रथम क्रमांक मिळवलेल्या तसेच सर्वसाधारण गटामध्ये तिसरी दुय्यम निबंधकपदी निवड झालेल्या शैलजा चव्हाण यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. ध्वजारोहण झाल्यानंतर भिलवडीवासियांच्या नेहमीच्या वेळेत म्हणजेच सकाळी नऊ वाजून दहा मिनिटांनी सामुदायिक राष्ट्रगीत झाले.
आज सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन आणि एक विद्यार्थी म्हणून लहानपणापासून शाळेमध्ये असताना आपण प्रजासत्ताक दिनाचा कार्यक्रम उप अटेंड केलेला असतो. त्यामध्ये ध्वजारोहण बघितलेलं असतं. त्यासोबत इतर ठिकाणी पण आपण प्रजासत्ताक दिन साजरा केलेला असतो, त्यासाठी उपस्थित राहिलेला असतो. पण आज मला व्यापारी संघटनेच्या वतीने जो ध्वजारोहणाचा कार्यक्रम झाला त्या कार्यक्रमामध्ये ध्वजारोहण करण्याचा मान मिळाला आणि हे माझ्यासाठी एक स्वप्नपूर्ती आहे. कारण लहानपणापासून आपण कुठे ना कुठे हे स्वप्न बघितलेलं असतं की एक दिवस आपल्यालाही अशी संधी मिळेल की आपण ध्वजारोहण करू आणि ही माझ्यासाठी एक फार भाग्याची आणि सन्मानाची गोष्ट आहे. आणि आज मी सर्वांना अ, प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देते आणि आ- हा आपला अमृत महोत्सवी प्रजासत्ताक दिन आहे आणि अ, त्यासोबत अ, ती एक आपल्या देशासाठी आणि सर्वांसाठीच एक अभिमानाची गोष्ट आहे. अ, सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. Thank you.